भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. ऊर्जा मिळाली आम्हा, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान भीमबाच्या प्रेरणेने. उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण, उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण, जमविले सहकारी, जागविला स्वाभिमान. काटेरी वाट असुनी ते पेलिले तुफान, ते पेलिले तुफान भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान.
सन्माननीय मुकुंदजी भारसाकळे सर हे ध्वजारोहण करतील अशी सरांना मी विनंती करतो.
सावधान.
एक साथ झंडे को सलामी देंगे. सलामी.
जनगण
मन अधिनायक जय हे भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय, जय, जय. विश्राम.
सर, उद्देशिका.
परेड सावधान.
उद्देशिका अं, प्राध्यापक कोमल आठवले मॅडम उद्देशिकाचं वाचन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
We the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and unity and integrity of the nation. In our Constituent Assembly, this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby adopt, enact and give to ourselves this Constitution.
Doctor Babasaheb Ambedkar Utkarsh बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष अं, प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी सरांना विनंती करतो.
आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनींना ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान अकोला, Doctor Babasaheb Ambedkar College of Journalism and Social Work, मा अनुसया नर्सिंग कॉलेज, उत्कर्ष लँड डेव्हलपर्स, प्रतिष्ठान लँड डेव्हलपर्स, समाज न्यायपत्र परिवार, अशोका एंटरप्रायजेस या सर्व अधिष्ठानाकडून आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.
त्याचबरोबर आजचा जो प्रजासत्ताक दिवस आहे तो प्रजासत्ताक दिवस म्हणजे राष्ट्रनिर्मितीची प्रक्रिया आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपला देश हा राष्ट्र म्हणून उदयास यायला पाहिजे. देश आणि राष्ट्र याच्यामध्ये काय अंतर आहे हे आपण विद्यार्थी मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपण याच्यातील अंतर समजण्यासाठी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तत्त्वविचार, यांच्या कार्याची प्रक्रिया ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. देशाला आणि राष्ट्राला एक समजणं म्हणजेच मागील सत्तर वर्षामध्ये जी काही या देशामध्ये प्रक्रिया झाली तीच पुढे कायम ठेवणं आहे. आणि म्हणून देश आणि राष्ट्रामध्ये अंतर आहे. राष्ट्र त्याच वेळेला घडते की ज्या वेळेला देशातील सर्व नागरिक आपल्या संविधानाच्या प्रस्ताविकेनुसार, उद्देशिकेनुसार, प्रिएम्बलनुसार स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यामध्ये ज्या वेळेला प्रत्येक नागरिक हा परिपूर्ण होईल, परिपक्व होईल, याचे संस्कार प्रत्येक नागरिकावर होतील, त्याच वेळेला आपण समजायचं की आपला देश एक राष्ट्र झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या अंतिम भाषणामध्ये जे सांगितलेलं आहे ते प्रामुख्यानं या देशातील तमाम जनतेनं हे ध्यानी घेणं खूप महत्त्वाचं आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र तत्त्वज्ञानाचा त्यामध्ये अक्षरशः सार आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की ही घटना किती चांगली असली पण राबवणारे जर योग्य नसतील तर ती घटना कुचकामी ठरते. आणि घटना कितीही जरी अनिष्ट असेल पण राबवणारे उत्तम असतील तर मात्र ती घटना यशस्वी झाली असं आपण समजायचं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच असणाऱ्या संभाषणामध्ये पुढे असं म्हणतात की आपण राजकीय समतेमध्ये प्रवेश केलेला आहे.
संविधानाचा अंमल करणं म्हणजे या देशामध्ये राजकीय समानतेला प्रारंभ करणं आहे. परंतु जोपर्यंत आपण आपल्या देशामध्ये सामाजिक समता आणि आर्थिक समता, म्हणजे सामाजिक समानता आणि आर्थिक समानता ही अस्तित्वात आणत नाही, तोपर्यंत या असणाऱ्या राजकीय समतेला अर्थ तर नाहीच नाही, परंतु हे जर असंच पुढे चालू राहिलं तर मात्र देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तमाम आपल्या देशवासियांना दिलेला आहे, तो देखील आपण समजून घेतला पाहिजे. आणि हे जर अस्तित्वात आणायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट ॲनिहिलेशन जे सांगितलेलं आहे, जातींचा हा बाजार जो आपल्या देशामध्ये आहे, उपजातींचा बाजार जो आपल्या देशामध्ये आहे, आणि या जातींना आणि धर्माला राष्ट्रापेक्षा मोठं समजल्या जाते, हे जोपर्यंत होते तोपर्यंत माझ्या मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की देशाचं स्वातंत्र्य हे धोक्यात आल्याची घंटा ही वाजत राहणार आहे. आणि म्हणून आपण विद्यार्थी तमाम आपल्या देशाची जी नागरिक मंडळी आहे त्यांनी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की आपल्या जातीपेक्षा, आपल्या उपजातीपेक्षा, आपल्या धर्मापेक्षा सर्वोच्च काय असेल तर राष्ट्रीयत्व आहे. आणि म्हणून राष्ट्रीयत्वाचा एक रास्त आणि योग्य असा स्वाभिमान बाळगणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एवढंच आपण ध्यानी घ्यावं आणि या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक दिवस आपला जो आहे हा स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याच्यामध्ये व्यतीत केला पाहिजे, एवढं आपणाला सांगतो आणि पुनश्च शुभेच्छा देतो आपणाला आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर.
भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. ऊर्जा मिळाली आम्हा, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान भीमबाच्या प्रेरणेने.
उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण, उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण, जमविले सहकारी जागविला स्वाभिमान. काटेरी वाट असुनी ते पेलिले तुफान, ते पेलिले तुफान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. त्या बौद्ध समाजाचा, त्या बौद्ध समाजाचा हो सर्वांगीण विकास. पटविले ते सर्वांना, पटविले ते सर्वांना, मनी जागविली आस. कुणी आड नच येता शुद्ध मने देती दान, शुद्ध मने देती दान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. शिक्षण मिळावे मोफत, इंग्रजीती दर्जेदार. शिक्षण मिळावे मोफत, इंग्रजीती दर्जेदार. आर्थिक उन्नती होण्या मिळतो रोजगार. तेव्हाच होईल प्रगती, मिळेल तो सन्मान, मिळेल तो सन्मान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. स्वावलंबनाचे धडे, स्वावलंबनाचे धडे शिकविले महत्व. निर्माण करूया उद्योग, निर्माण करूया उद्योग, जाणीले ते तत्व. सहकारा विन विकास ठेविले त्याचे भान, ठेविले त्याचे भान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान.
एकमेका साय करू, अवघे धरू सुपंथ. एकमेका साय करू, अवघे धरू सुपंथ. एकीचे त्या बळाचे फळ मिळे अनंत. सहकारी शेती करुनी ती उंचविण्यामान, ती उंचविण्यामान भीमबाच्या प्रेरणेने.
साकारिले प्रतिष्ठान. समाजावर अन्याय असे नित्याचीच बाब, समाजावर अन्याय असे नित्याचीच बाब. लांछन सर्वांसाठी कुणी विचारे ना जाब. समता सैनिकांची फळी ही समाजाची शान, ही समाजाची शान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. सर्वांगीण विकासाची, सर्वांगीण विकासाची दीर्घकालीन चळवळ. स्वाभिमान जागवू, स्वाभिमान जागवू त्याशी देऊनी बळ. विनवितो बीटी तुम्हा त्या थोर आणि सान, त्या थोर आणि सान. भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. ऊर्जा मिळाली आम्हा साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान.